इतका दुष्काळ मोठा आल्यासारखा वाटला. रोज म्हणायची पाणी नाही, पाणी नाही, पाणी बिलकुल. मस्त गावातले सरपंच आहे ती, ह्याला त्याला पडलं पाणी टाकीला बिलकुल दिलं नाही. हिरवगार पाणी दोन महिने उन्हाळ्यात पिलो, पाणी पिलो. अशीच गावात केळी काय घेतली. केळी काय गेल्यानंतर माझा अजित दादा वाघ धान्या माझ्या भावाच्या दुकाना पुढे बसला होता. अजित दादा म्हणलं पाणी नाही म्हणलं काय करायचं? तर अजित दादा म्हणलं बिलकुल बिलकुल म्हणजे हिरवगार पाणी म्हणजे विहिरीत चला तुम्ही बघा, हिरवगार पाणी पिलू म्हणलं. आजारी घरबार पडलं पंचवीस हजार तर एवढ्या दवाखान्यात ऍडमिट झालो, सगळ्या सलामी घाण पाणी पिलो. अजित दादा वाघानं माझ्या भावाच्या दुकानापाशी बसल्या बरोबर फोन लावला माझ्या भाऊसने. भाऊने मी स्पीकरवर मोबाईल होता. मी म्हणलं अजित दादाचा वट हाय का नाही बघावा. अजित दादाने स्पीकरवर मोबाईल ठेवला, भाऊसने फोन केला. अशा अशा अवस्था वाडी वस्तीच्या लोकांना पाणी नाही. भाऊने म्हणले दुसऱ्या दिवशी बारा वाजता टँकर हाय म्हणला टाकीला. दुसऱ्या दिवशी माझ्या धान्या वाघानं टँकर पाठवला आणि एक तास एक तास टँकर उभा करून भाऊने बहिणीसाठी टाकी खळा खळा काळा झार पाणी मोबाईल वर पाहतो करून पाणी पिलो. हे जे गावाची कोण दखल घेत नाही. वाघानं माझ्या पाणी सगळं गाव पेत आहे. कॅनल भरून माझ्या शेतीत आज चाळीस एकर जमीन पन्नास एकर धाग्याला जमीन आहे. सगळं गावाच्या माझ्या कॅनल भरून चाललंय. पण ही धान्या वाघ बहिणीची काय कमी केलं यांना लोकांनी दिवाळी आठवून दिला त्या मिस्टर नगरच्या पैसे भरून दिले धान्या वाघानं पैसे सोडला. पहिल्या दिवाळी आता आनंदात करून खाल्ल्या. काय कमी केलं शेखर भाऊला माझ्या विसरत नाही. जय कुमार गोरे आमदार माझा वाघ निवडून येणार आहे आणि इथं आहे बघा आज आमदार माझ्या ज्या दिवशी माझा धान्या वाघ निवडून त्या दिवशी हा शनी येऊन सगळ्यांना आत्या वळून माझ्या बहिणीने जायचं. बास हे आपला पाठचा भाव काय वाघ धान्या यावेळेला किंमत द्यायच्या. पाऊस बुडता नाही त्या वाघाचं पाणी आता चाललंय आपल्या गावातनं. पाऊस आपला दुसरं तळे कुठं भरली फालतू की वाघाचं पाणी आहे. प्यायचं नाही करायला धराची बार मत द्यायचं गोरे आमदारला माझ्या वाघाला. अजिबात कोणी बॅग आली कोणी पैसे दिले तुम्हाला काय पैसे कमी केले तर धान्या वाघाने खटवले पैसे अगोदर शेतकऱ्याला भेटले तर जरा पोळीचा इम्याचे पैसे कुठली गोष्ट तुम्हाला कमी केले तर तुम्हाला काय कमी आहे? गॅसचे पैसे महिन्यात तीनशे रुपये चालायचं. तुम्हाला पाहिजे एवढे पैसे चालायचं आणि कमी पडू देणार नाही. धान्या वाघ निवडून आला अजून पाहिजे ते किंवा तुम्हाला सोडणार आहे ते. आणि दखल ध्यान बनीनं आवाज सोडायचं नाही, एवढं दखल घ्यायचं. आज एवढी सभा भरवली त्या स्वतःच्या भावाने एवढ्या साड्या नट्या बाहेर तेवढ्या टाण्या वगैरे आज एकट्याने होती का गाव गाव साड्या हजाराच्या दोन दोन हजार पोच केले. आपल्याला काय केलं कमी केले? अजिबात कुणी भ्यायचं नाही, काय धडाची बाब आमदारला मत देऊन टाकायचं. आमदार निवडून आला तर आपल्या गावाला किंमत आहे, नाहीतर मग किंमत नाही. वाघ एवढा निवडून आला तर काय कसल्या परिस्थिती. आता एवढंच म्हणते वाघ मला.
असेल तर अजितला काम त्या माणसाने सांगावं, अजितनं ते प्रामाणिकपणाने काम करावं. खऱ्या अर्थानं अजित हा बनगर, अजित बनगर हा खरा तळमळीचा कार्यकर्ता आहे आणि शेखर भावावर खूप नितांत प्रेम करणारा, खूप निष्ठावान माणूस. अनेक वेळेला आम्ही या ठिकाणी त्यांना बऱ्याच वेळेला इकडे तिकडे बघण्याचा, बोलण्याचा प्रयत्न केला, पण शेखर भावावरची निष्ठा त्या माणसाने कायम ठेवली आणि एकनिष्ठ असा असणारा अजितदादा यांच्या सहकार्याने आपण आज या ठिकाणी शेखर भाऊ या ठिकाणी सभा घेतलेली आहे. या ठिकाणी जयकुमार गोरे भाऊ एक अतिशय तळमळीचा काम करणारा माणूस. दोन हजार एक साली ह्याच मंदिरामध्ये शेखर भाऊ आम्ही एका बंधाऱ्याचा विषय घेतला, त्यासाठी आम्हाला नऊ वर्ष जगावं लागलं. पण
त्याच्यामुळे मी फक्त दोन मिनिटे घेणार आहे. मग एखाद्या बघा तुम्ही एखाद्या घरी जावा तुम्ही आणि एकही माणूस ह्या त्यांच्या जातीचा नाही जे जातीवाद करतात. आम्ही विकासाच्या मागे जाणारी माणसं आहे, आम्ही जातीकडे बघणारी माणसं नाही. आम्हाला माहिती आहे कोण काम करू शकतं. त्यामुळे सगळ्या गावाने एक मोठी निर्णय घेतला की जयकुमार गोरे हेच ह्या भागाचा विकास करू शकतात. कारण की भाऊ आता कसं झालंय, एक इंजिन होतं, आता त्याला डबल इंजिन लागलेला आहे. डबल इंजिन लागलेला, त्यामुळे आमचा विकास जर दोन आमदार झाले आमच्या तालुक्यातले, आमचा आम्ही खालचा जे तुम्ही घाटाच्या खालचा म्हणताय ना, त्या घाटाच्या खालच्याला आपल्याला डबल फलटणला सुद्धा मागे टाकणारा आपला माण तालुका पाच वर्षात, कारण की दोघं भाऊ आमदार होणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे भाऊ की तुम्ही ह्या मानचा कायापालट करणार आहे आणि आम्हाला बारामती सारखा आमचा मान दिसणार आहे. भाऊ तुम्हाला खूप वेळ.
पांघरून कुणीही वाहक बनत नाही आणि तुमच्या जर घराच्या नादाला लागलं तर अंगावर कातडं सुद्धा राहत नाही, ही त्यांना सुद्धा माहित असताना सुद्धा या असणाऱ्या देवांच्या चरणी.
खाली येते. आता आमचं ठरलंय की अनिल भाऊला आमदार करायचं. कारण संचालक कुणाचे, चेअरमन कुणाचे, तू तिथं जाऊन सत्कार केला माणसं उभं राहणारच ना तुमच्यावर. आता तुमच्या घरी गेल्यावर तुम्ही सत्कार करणारच ना, चहा बी देणारच ना. अहो, त्या लोकांना पण हे मांडगुळात घरी करते. मी बोलणार नव्हतो, महिला इथं सगळ्या बसल्या, मला बोलायचं नव्हतं. मी दररोज बघतोय. एक तिकडं बाईनी तर त्या बापामुळे थोडी तरी ओळख आहे. बाप काय ही म्हणजे बाप काय हो पोरग काय, पोरग पूर्ण सुधरे सुटतं कशामुळं? बाटलीमुळे. मी पवार साहेबांना रात्री फोन करणार कशासाठी? ही गोंधळच होती पहिली ती पाणी. हे दोन्ही पण मॅनेज कडे तुमच्या गटातले. ते दुसरा काय आबे आबे बाबाई कोण आहे? आबे दादा आणि दुसरं एक अनिल भाऊ. आमच्या सोसायटीच्या चेअरमनकडे गेले पांढरा तिकडे. सोसायटी संचालक शेखर गोरेचे, चेअरमन शेखर गोरेचा आणि हे गेले जयकुमार गोरे आणि शेखर गोरे आल्यानंतर काय होतं या विरोधकांना वीस तारखेला तुम्हाला दाखवून द्यायचं. जो तो उठतोय म्हणतोय गोरडोडीत जाऊन मारू, काय डोक्यात पडलं का मावशी? तुम्हाला वाटतंय वाटत तुम्हाला वाटतंय का? गोरडोडी जाताना त्याच्या अगोदर शेखर गोरेची गाठ आहे, लक्षात ठेवा. तुमच्या या गटातलं आमच्या जिल्हा बँकेत तीनशे एकवीस जागा भरायच्या. मी ठरवलं तर पुन्हा बोलायचं नाही. प्रत्येक गावात जात होतं. मी उभा राहणारच आहे आणि लढणारच आहे आणि पैसे दिले की माघार घेणारच आहे. मी पवार साहेबांना सांगत होता गडी मॅनेज होणार आहे. पवार साहेब म्हणले नाही भाऊ होणार नाही मॅनेज. अहो पहिल्यापासून ह्याचं रेकॉर्ड बघा, प्रत्येक गावात जातो यादी करते. जिल्हा बँकेत एवढी एवढी माणसं लावायच्या, तीनशे वीस जागा, आम्ही चोवीस संचालक. किती वाटून येणार आहे? त्या चेअरमनला किती जागा द्यायच्या, तिथं घाटाकाच्या रामभाऊला किती द्यायच्या, हे आता आलं त्याला किती द्यायच्या, ते पण संचालक आहे. बाळासाहेब पाटलांना किती द्यायच्या, शिवेंद्र बाबांना किती द्यायच्या आणि आपल्या उदय महाराजांना किती द्यायच्या, त्याला एकट्याला दीडशे जागा आहे. प्रत्येक गावात लिस्ट काढते, म्हणते तुमच्या पोराला जिल्हा बँकेत लावतो, माझ्या पार्टीचं काम करा. अरे तुझी पार्टी नक्की कोणती? इकडं खाली घाटाखाली गेला की रामराजे, ते कुठं त्याचं पण पाय इकडे एक अजितदादाकडे आणि शरद पवाराकडे, पोरग शरद पवाराकडे, हा अजितदादाकडे, आणि तुमचं भांडवल.
धड ते रामराजेचं पण नाही, धड शिवेंद्र बाबाचं पण नाही. मी एकदा बँकेत बसलो होतो, त्यांना विचारलं, अरे भाऊ तुमची पार्टी कुठली? भाऊ बोलले, आपल्याला काय करायचं, तिकडं कॉन्ट्रॅक्ट मिळेल ती आपली पार्टी. आणि टीका करतोय कोणावर? आमदारावर.